नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकतो आपण, हे आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडाला सर्वात मोठा सतावणारा एक विषय आहे तो म्हणजे भिरुडाची आळी. भिरुड ही आळी या झाडाला सालीला चिकटते. एका झाडावरून दुसऱ्या झाडाकडे जात असते ती आणि परिणामी एक झाड जळल्यानंतर दुसऱ्या झाडाकडे जाते आणि कशा प्रकारे तिचं कार्य चालतं तरी झाडाला चक्राकार पद्धतीने अशी झाडाची साल खात जाते आणि त्यामुळं अन्नप्रवाह झाडाचा बंद होऊन झाड जळून जातं. तर ह्याची लक्षणे काय की ज्या झाडाच्या खाली कडेला असा भुसा पडलेला दिसेल, वाळलेला ताजा भुसा, त्या झाडाला भिरुडाची आळी लागलेली आहे असं समजायचं. आणि एखादी टोकदार वस्तू घेऊन ते असं सालीला आपण हे करत जायचं, जिथं जिथं भुसा निघाला किंवा तिथं ते काढत जायचं आणि अशा प्रकारे आपण आळी काढू शकतो. हे बघा, ही आळी आहे पांढरी. तर ही आळी आपण अशी काढून तिला मारून टाकायचं आहे आणि म्हणजे ते दुसऱ्या झाडाकडे जाणार नाही. किंवा ह्याला दुसरा पर्याय जर असं आपल्याला नाही करता आलं तर सिरिंजनी नुवानसारखं औषध त्या जिथं आळीनं खाल्लेलं आहे तिथं सोडून त्याचा आपण रोकथाम करू शकतो.